तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की येणाऱ्या काही दिवसामध्येच मुंबईमध्ये म्हाडाच्या माध्यमातून नवीन लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि त्या सोडतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि सगळेच आपण त्याची वाट बघत आहोत. कारण म्हाडाची जी काही मुंबईची लॉटरी आहे मित्रांनो, त्याची लॉटरी येणारच आहे, पण सध्या पुण्याची लॉटरीची प्रोसेस सुरू आहे, त्याचा अठरा जुलैला निकाल लागणार आहे. जी मार्च दोन हजार चोवीसची लॉटरी आहे त्यावेळी छत्रपती संभाजीनगर आहे किंवा नाशिक आहे यांच्या सोडतीचा निकालसुद्धा लवकरच लावला जाणार आहे. पण त्यासोबत अजून एक नवीन खुशखबर म्हाडातून मिळालेली आहे आणि ती म्हणजे अपकमिंग जे काही लॉटरीज येणार आहेत त्याच्यामध्ये मुंबई लॉटरीसह कोकण मंडळ लॉटरी, नवी पुण्याची लॉटरी आणि नवी छत्रपती छत्रपती संभाजीनगरची लॉटरी ही लवकरच घोषित केली जाणार आहे आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भातले जे काही अपडेट्स येतात ते आपण पाहतोय आणि सातत्यानं तर जर तुम्हाला म्हाडा किंवा सिडको संदर्भातले इत्यंभूत माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता मुंबईमध्ये म्हाडाच्या माध्यमातून जवळजवळ एकोणीसशे घरे उपलब्ध केली जातील असं सध्या तरी बोललं जात आहे, पण पुन्हा ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ होऊ शकते, काही नव्याने घरांचा समावेश होऊ शकते असंही सांगितलं जात आहे. आता मुंबईची लॉटरीची जवळजवळ प्रक्रिया पूर्ण आहे, त्याची म्हणजे सगळी प्रोसेस अंडर प्रोसेस आहे, लवकरच त्याची जाहिरात प्रसिद्ध होईल. लवकरच मी म्हाडातून माहिती घेईल मित्रांनो की ह्याची जाहिरात नेमकं कधी प्रसिद्ध हो केली जाऊ शकते. पण या मुंबईच्या लॉटरी व्यतिरिक्त आता नव्याने पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरची सुद्धा लॉटरी काढली जाणार आहे. आता या लॉटरीज कुठे कुठे किती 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 घरी असणार आहे तर साधारणतः टोटल साडेसात हजार घरी असतील असं एक अपडेट आपल्याला मिळालेलं आहे. एकूण सात हजार घरी जी नवी आहेत, जुनी लॉटरी अजून काढणं बाकी आहे पुण्याची आणि छत्रपती संभाजीनगरची, त्यांना सोडून त्यांना वगळून जी काही नवीन लॉटरी जाहीर केली जाणार आहे त्यांचा जर तपशील पाहिला यामध्ये मित्रांनो मुंबई या ठिकाणी म्हाडाची जवळजवळ एकोणीसशे घरे उपलब्ध होतील असं आतापर्यंत अपडेट मिळालेलं आहे. त्याशिवाय कोकण मंडळाची नवीन जाहिरात येणार आहे ज्यामध्ये एकूण सोळाशे घरे उपलब्ध केली जातील असं बोललं जाते, ते नवीन घरे असणार आहेत आणि त्याच्याशिवाय मागील लॉटरीतील जे काही शिल्लक घरे आहेत त्यांचाही समावेश या ठिकाणी केला जाणार आहे. त्याशिवाय पुण्याची जवळजवळ अडीच हजार घरांसाठी ही नव्याने जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा आता पुन्हा नव्याने तुम्हाला घरे घेण्याची संधी मिळणार आहे. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मागील लॉटरीमध्ये पाहिलं की जवळजवळ अकराशे ते बाराशे घरे उपलब्ध होती, पण यामध्ये यावेळेस त्या घरामध्ये वाढ केली जाणार आहे आणि यावेळेस तब्बल पंधराशे घरांची लॉटरी ही छत्रपती संभाजीनगर विभागासाठी काढली जाणार आहे. म्हणजे एकूणच काय तर को मुंबई, कोकण, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या चार ठिकाणी लॉटरी काढली जाणार आहे. एकूण या लॉटरीमध्ये साधारणतः साडेसात हजार घरे उपलब्ध होतील असंही कुठेतरी नव्याने अपडेट मिळालेलं आहे. आणि म्हणून ज्यांना आता अपकमिंग मुंबईसाठी अर्ज अर्ज करायचा असेल त्याच्या संदर्भात आपण लवकर सगळी माहिती पाहण्याचा प्रयत्न करतोय, लागणारे डॉक्युमेंट्स, ऑनलाईन प्रक्रिया जे काही ते लवकरच आपण व्हिडिओ बनवून घेऊन येणार आहोत. त्याशिवाय पुणे मंडळाची आता एकोणीस तारखेला लॉटरी लाग जाहीर होणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा नव्याने जी काही जाहिरात आहे ती पुढील महिन्यामध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगरची अजून लॉटरीची तारीख जाहीर झालेली नाही. अनेक जण वाट बघतायत मित्रांनो की छत्रपती संभाजीनगरची जी काही लॉटरी आहे ती कधी जाहीर होऊ शकते, कारण जर पूर्वीचीच लॉटरी जाहीर नाही झाली आणि नव्याने जर लॉटरी काढली तर त्याच्यामुळे नक्कीच म्हाडावरती टीका होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट वारंवार घडते मित्रांनो म्हाडाकडून की लॉटरीला खूप डिले केले जाते, खूप उशीर केला जाते, म्हणजे जी काही तारीख सांगितली जाते त्या तारखेला लॉटरी काढली जात नाही आणि त्याच्यामुळे अनेक अर्जदारांचे हे आर्थिक नुकसान होताना दिसून येत आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबीचा विचार करून म्हाडाने प्री प्लॅन करूनच ह्या लॉटरी जाहीर कराव्या, जेणेकरून ठरलेल्या वेळेवर की किंवा ठरलेल्या वेळापत्रकानुसारच त्या लॉटरी सोडती काढल्या जातील आणि दिल जे कोणी अर्जदार या लॉटरीसाठी अर्ज करतायत त्यांना नक्कीच दिलासा मिळू शकतो. आणि म्हणून आता ज्या ज्या ठिकाणी मी ठिकाणं सांगितले मित्रांनो त्या ठिकाणी नव्याने लॉटरी येणार आहे. आता सध्याची लॉटरी तुम्हाला माहिती आहे की पुणे मंडळाची जवळजवळ चार हजार आठशे सत्याहत्तर घरांची लॉटरी आता एकोणीस तारखेला निकाल जाहीर केला जाणार आहे, त्याची ऑनलाईन प्रक्रिया संपलेली आहे आणि नंतर अडीच हजार घरांची नव्याने सोडत जाहीर केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर याची या ठिकाणी सुद्धा जवळजवळ अकराशे घरे ही ऑलरेडी लॉटरी जाहीर झालेली आहे, त्याचाही निकाल पुढील आठवड्यामध्ये लागेल असं बोललं जाते आणि त्याच्यानंतर पुन्हा पुढील महिन्यामध्ये नव्याने जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. कोकण मंडळामध्ये आता सोळाशे घरे सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करणार करण्याचे प्रयत्न असल्याचं समजलेलं आहे, जास्तीत जास्त संख्या वाढवण्याचे प्रयत्न असल्याचं समजलेलं आहे. आणि मुंबईमध्ये आतापर्यंत एकोणीसशे घरे ही उपलब्ध झालेली असून त्याच्यामध्ये सुद्धा काही घरे शिल्लक घरे किंवा विखुरलेली घरे समाविष्ट करता येतात का याची सुद्धा चाचपणी सध्या सुरू आहे. ही चाचपणी पूर्ण झाल्यानंतरच या मुंबई लॉटरी जाहिरात ही प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि म्हणून जर तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहे, ऑनलाईन नोंदणी कशी करायची, ऑनलाईन ऑनलाईन अर्ज कसा करायचा, सॅम्पल फ्लॅट, साईट व्हिजिट, सगळ्या ठिकाणचे व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. नक्कीच ते व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.